जंगल आहे आणि झाडी सगळीकडे दिसत आहे. धुकट सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये धुकट दिसत आहे, त्यामुळे रस्ता सुद्धा दिसत नाही. आम्हाला कमीत कमी अर्धा ते एक तास गेला रस्ता हुडकण्यासाठी, पण आत्ता कुठं आम्हाला रस्त्याचं ठिकाण गावलेलं आहे. तुम्ही बघू शकता धुकट असल्यामुळे काय दिसत नाही. हा असा रस्ता आहे, घनदाट असं जंगल आहे आणि या ठिकाणी घसरत सुद्धा आहे, कारण या ठिकाणी आता पाऊस झालेला आहे. तर आपण जाणार आहे आता त्या गावाला. नक्की बघूया ते गाव कसं आहे, त्या गावाचं घर बिर ते लोकेशन कसं आहे आणि त्या गावात किती लोक राहतात हे सुद्धा माहिती आपल्याला या व्हिडिओ मधून मिळणार आहे. बघूया आपण हा पूर्ण व्हिडिओ. बघू शकता आपल्याला हा रस्ता तशी सापडलेला आहे. कमीत कमी अर्धा ते एक तास आपण पूर्ण फिरल्यानंतर आपल्याला हा रस्ता सापडला आहे. तुम्ही बघू शकता हाच रस्ता आहे आणि याच रस्त्याने आपण त्या तिसऱ्या गावाला जाणार आहे. नक्की ते गाव कसं आहे हे आपण बघणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल हे गाव नक्की कसं आहे. तर या माझ्याबरोबर. तर बघू शकता एकदम डेंजर आणि घनदाट जंगल आहे आणि रस्ता सुद्धा बघू शकता तुम्ही कसा आहे. या ठिकाणाहून जाताना जर आपण चालत जायचं म्हटलं तर एक पूर्ण घसरण्यासारखा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता हा रस्ता म्हणजे एक पाऊलवाट आहे आणि या पाऊलवाटेमधून जाताना पूर्ण डेंजर प्रवास आहे. त्यामुळे या ठिकाणाहून जाताना त्या गावकऱ्यांना ह्याच रस्त्याचा प्रवास ह्याच त्याच वाटेवरून प्रवास करावा लागत आहे या गावकऱ्यांना. बघू शकता तुम्ही अशी झाडं सुद्धा आहेत तिथं, मोठी मोठी झाडं आहेत. आणि ज्या जंगलातून आपल्याला प्रवास करायचा आहे तुम्ही बघू शकता हा असा रस्ता आहे. हे बघू शकता तुम्ही हे जंगल आणि हे रस्ता नक्की असा आहे. हे बघा हा असा रस्ता आहे, ही पाऊलवाट आहे आणि पूर्ण असं घनदाट जंगल आहे. तुम्ही बघू शकता हे जंगल कसं आहे, तिथं किती झाडं आहेत आणि कशी झाडं मोठे मोठे आहेत तुम्ही बघू शकता. खूप अडचण आहे बघू शकता. आणि या पाऊलवाटेनेच आपल्याला प्रवास करत त्या गावामध्ये जायचं आहे. तर बघूया नक्की गाव कसं आहे आणि त्या गावाची घर आणि त्या गावाच्या ज्या काही सोयी आहेत, ज्या काही गरजा आहेत त्या घरा गावाचा उदरनिर्वाह कसा होतो आणि तो पण आपण पूर्ण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण घसरट झालेला आहे, त्यामुळे इथं घसरू शकतं, घसरण्यासारखंच आहे.
हा पूर्ण घसरते रे.
त्यामुळे इथून येताना थोडंसं सावकाश आपण बघू शकता तुम्ही रस्त्यावरून थोडं थोडं चालत आपल्याला खाली जायचं पाऊल वाट आहे. बघू शकता हे झाड जे पावसात भिजलेलं आहे त्याला सुद्धा तुम्ही बघू शकता, जे आपल्या पाण्यामध्ये टाक्याला शेवाळ येतात त्या टाईप मध्ये या झाडाला सुद्धा शेवाळ टाईप मध्ये आलेलं आहे पावसामुळे. हे बघू शकता हे झाड आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं झाड आहे.
आपल्याला अजून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, खूप अंतर आहे हा प्रवास करायला. आणि रस्ता जर बघितला तर पूर्ण पाऊल वाटच आहे, रस्ता सुद्धा नाही, तुम्ही बघू शकता एक पाऊल वाट आहे आणि या वाटेने आपल्याला हा प्रवास करायचा आहे. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणावरून ज्यावेळेस लहान लहान मुलं जातात ते सुद्धा ह्याच शाळेत जाताना ह्याच रस्त्याचा वापर करतात, किंवा भाजीपाला आणायला जायचं असेल किंवा जर बाहेर जायचं असेल तर ह्याच पाऊल वाटेने हा या गावकरी गावातले ते वापर करतात, या रस्त्याने जातात. बघू शकता एक असा आपला मोठा दगड दिसलेला आहे आपल्याला. हे पूर्ण असं घनदाट जंगल आहे की या ठिकाणी यायचं म्हणजे खूप धोकादायक आहे, प्रवास करणं सुद्धा धोका धोकादायक आहे आणि खरं तर इथं येणं सुद्धा धोकादायक आहे. असा आपला हा प्रवास आहे आणि या प्रवासामधूनच तुम्ही बघू शकता इथं थोडं थोडं चालताना सुद्धा पाय घसरायला चालू झालेला आहे, घसरत आहे पाय, त्यामुळे आपण पडू शकतो या ठिकाणी. पूर्ण असा पाऊल होत आहे. बंद कर व्हिडिओ. असं आपण या फायनलमध्ये या गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि आता या गावातल्या गावकऱ्यांची माहिती घेणार नक्की समस्या काय आहेत आणि अडचणी काय आहेत आणि या ठिकाणी काही उदरनिर्वाह करायचा असेल तर तो कसा होतो आणि बघूया तर नक्की समस्या काय आहेत, गावकऱ्यांना विचारून बघूया नक्की कसं काय. तर कसं काय चालतं तुमचं कुटुंब, कसं म्हणजे उदरनिर्वाह कसं चालतो तुमच्या घरचा?
आम्ही धान्य धुन्य केलेलं आता शेतीत केलेले अजिबात आमची काय राहिली नाही. एवढे आता केलेले धान्य सगळं खायला गावाने आम्ही काय खायचं इथनं चालत खायनं वर यायचं, त्यासाठी राखण्याला खाली जायचं तरी आमचं काय राहत नाही. आमच्या पोराबाळांची सोय नाही इथं शाळेत.
आणि जर शाळेत जर समजा आता ही दिदी कुठे गेली, आता दिदी होती त्या दिदीला जर शाळेत हे न्यायचं असेल तर शाळा जवळ कुठे आहे?
शा तिथनं जाणार खाली डोंगरानं खा आणि परत वर येणार येताना.
म्हणजे पाऊल वाटेनेच प्रवास करायला लागणार,
हा, त्या वाटेनंच प्रवास करायला लागणार. इथनंच र- सातारला बाजारला जायला इथनं प्रवास आम्हाला सड्यापर्यंत, तिथनं चालत इथपर्यंत, आणि ती बी गाडी नाही भेटली तर तिथनं आणि चाळकेवाडीपर्यंत आम्हाला चालत जावं लागणार.
म्हणजे गाडी खाली येत नाही. आणि जर आजारी पडलं घरात कोण पेशंट तर त्याला कुठं न्यायला लागतं पेशंटला?
उचलून न्यायचं पेशंटला सातारला उचलून न्यायचं.
सातारापर्यंत न्यायला लागतं, मग त्याला गाडी तिथनं गाडीतनं न्यायला.
हा, सातारपर्यंत तिथनं गाडी मा बोलवायची हाय ना ॲम्ब्युलन्स आणि मग न्यायचं, दुसरी गाडीचा पर्याय नाही.
आणि शेतीत काय पिकतं आपल्या?
हा, शेतीत भात आणि गहू केलं तर ते गहू ठेवीत नाहीत, मग काय खायचं?
शेतीत काय पिकतं आपल्या?
असं कुठं गेलं नोकरीला तर, नाही तर मग काय खायचं?
म्हणजे प्राण्यांचा वावर पण इथं जास्त प्रमाणामध्ये.
हो, गहू अस्वल काय करायचं?
अचानक कधी प्राणी गावात आला तर काय करता तुम्ही? काय प्राणी
हा, वा- असं बाहेर उभं राहून हाळ्या वगैरे द्यायच्या, मग काय करायचं? ते जवळ येतं माणसाच्या.
मारू शकत नाही, पण सरकारनं परमिशन नाही दिले.
म्हणजे जर प्राणी बिणी आला तर ते तुम्हाला म्हणजे त्याचा आवाज आल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्ही त्याच्यावरती हे करायचं.
हा, वारडाओरड करायची, नाहीतर मग ते जवळच येणार.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर दवाखान्यात जायचं असेल तर ते लांबच प्रवास करायला लागतो.
लांबच प्रवास.
तर आपण बघितल्याप्रमाणे मित्रांनो, जे घराची माहिती घेतली त्याप्रमाणे ह्या गावात लाईटची सुद्धा सोय नाही आणि जरी दवाखान्यात जरी न्यायचं असेल तर त्यांना पाऊल वाटेनेच न्यायला लागतं आणि ते पण डालग्यामधून घेऊन त्यांना जायला लागतं. तुम्ही बघू शकता हे असं घर आहे त्या ठिकाणी, तुम्ही बघू शकता हे असं घर आहे आणि ह्या घरामध्ये हे इथले गावकरी जे आहेत त्या घरामध्येच राहत आहेत. जसं आपण पहिलं घर बघितलं, हे दुसरं घर आहे, त्या ठिकाणी तिसरं घर आहे. त्या घराला सुद्धा बघू शकता, या घरातले जे गावकरी आहेत ते कुठेतरी बाहेर गेले आहेत. तुम्ही बघू शकता हे तिसरं घर आहे, ते घर सुद्धा बंद दिसत आहे. असे या ठिकाणी छोटे छोटे घर आहेत आणि या ठिकाणी घरांमध्ये तुम्ही बघू शकता घरांचं जे बाहेरचं बॅकग्राऊंड आहे ते असं पटांगण छोटंसं आहे. त्या ठिकाणी कौलारू घर आहेत आणि तिथे सौर ऊर्जेची प्लेट सुद्धा दिसत आहे त्या ठिकाणी. तर हे तिसरं घर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे असं या ठिकाणी असं जे झाडांचं जे वातावरण आहे हे असं रान आहे आणि या ठिकाणी सुद्धा रानाचे तुम्ही बघू शकता त्या रानामध्ये पाणी गेल्यामुळे या शेतीचं नुकसान झालेलं आहे. जास्त पाऊस झाल्यामुळे हे जे पीक आहे हे पूर्ण कुजलेलं आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे असं शेड आहे या ठिकाणी. जंगल सुद्धा खूप घनदाट आहे आणि या ठिकाणी राहणं म्हणजे खूप जीव मुठीत ठेवून राहणं आहे आणि प्रवास करणं म्हणजे खूप अवघड आहे या ठिकाणी. बघू शकता हे चौथं घर आहे, असं या ठिकाणी घर आहे, ते बघू शकता हे चौथं घर आहे या ठिकाणी. या ठिकाणी चौथं घर आहे या ठिकाणी बघू शकता. पण ह्या घरातले जे गावकरी आहेत, जे गावातले जे व्यक्ती आहेत ते सुद्धा बाहेर गेले असल्यामुळे या ठिकाणी सुद्धा कोण नाही. तर बघूया आपण आता जे पाचवं घर आहे ते नेमकं कसं आहे, काय आहे. आणि या गावात खरं तर लाईटची सोय नाही, प्रत्येक गोष्टी समस्या आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता गुरांचा गोठा आपल्याला बघायला मिळाला आहे. त्या ठिकाणी गुरु सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता हा असा गुरांचा गोठा आहे. या ठिकाणी असे गुरं दिसतात, बघू शकता तुम्ही. हे असा गुरांचा गोठा आहे आणि या ठिकाणी पूर्ण पण बघू शकतो आपण. पण आता चौथं घर झालेलं आहे, तसंच आपण आता पाचवं घर बघणार आहोत नक्की. हे घर सुद्धा आपण बघू शकतो, असं घर आहे कौलारू. या घराला पूर्ण कौलारू कौल आहे. आणि साईडला जर तुम्ही बघितलं गावाच्या साईडला पूर्ण घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये राहण्याचा प्रवास करणारे जे गावकरी आहेत ते जीव मुठीतून या ठिकाणी राहत आहेत. तुम्ही बघू शकता जसं आपण पाचवं घर बघितलं तसं आपण ह्या घरचं बघू शकता. या गावाच्या साईडला लागून एक शेती दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी भाताची शेती दिसत आहे, या ठिकाणी भात आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी भात दिसत आहे. या गावामध्ये फक्त पाच घर आहेत आणि खूप बघू शकता डेंजर प्रवास आहे या ठिकाणी.